अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्याचे वैभवे शृंगारावे निर्मळे. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे.
हा संत तुकाराम महाराजांचा अत्यंत भावनिक आणि भक्तिपूर्ण अभंग आहे.
अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. ज्याच्या अंतःकरणात भक्तीची गोडी आहे तो सर्व ठिकाणी भावाची म्हणजेच प्रेमभावनेची जोड पाहतो. त्याच्या नजरेत सर्व काही देवच आहे.
देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनांचा. देव हा आपल्या सर्वांचा सोयरा म्हणजे नातेवाईक आहे. विशेषतः दीन, दुर्बल आणि गरीब जनांचा तो आत्मस्वरूप आहे.
आपुल्याचे वैभवे शृंगारावे निर्मळे. देव आपल्या वैभवाने म्हणजेच आपल्या पवित्र तेजाने स्वतःचाच शृंगार करतो. त्याला बाह्य अलंकाराची गरज नाही.
तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतींचे. तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा आपण देवाचे सेवन म्हणजे स्मरण, ध्यान, भक्ती करतो, तेव्हा ते फक्त प्रेमानेच करावे. खरी भक्ती म्हणजे प्रेमाचीच प्रचिती आहे.
या अभंगात संत तुकाराम देव आणि भक्त याच्यातील प्रेम, नातं आणि आत्मीयता दाखवतात. तो सांगतो की देव दूर नाही, तो आपलाच सोयरा आहे. फक्त प्रेमाने त्याच्याशी नातं जोडा. रामकृष्ण हरी.